नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 98व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही काळापासून ते आजारी होते. दिलीप कुमार यांच्या निधनाने बॉलिवूडसह जगभरातील चाहत्यावर मोठी शोककळा पसरली आहे. तसेच चाहत्यांना तर मोठा धक्का बसला. काही चाहते म्हणतात, एक महान अभिनेता आपल्यातून गेल्याची भावना व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, दिलीप कुमार आज जरी आपल्यात नसले तरी त्यांच्या चित्रपटाच्या माध्यमातून, अभिनयाच्या माध्यमातून, गीताच्या माध्यमातून ते नेहमी अजरामर आहेत. दिलीप कुमार यांना बेस्ट ॲक्टर, सर्वाधिक फिल्मफेअर अवॉर्ड पुरस्कार मिळाला आहे. दिलीप कुमार हे फक्त अभिनेतेच होते असं नाही, तर त्यांनी काही चित्रपटाची निर्मितीसुद्धा केली होती. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याचे मुंबईतील हिंदुजा या रुग्णालयात उपचार सुरू होते. सर्व ठीक झाल्यानंतर डिस्चार्ज दिला, परंतु पुन्हा एकदा त्रास सुरू झाल्यानंतर रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु पुन्हा डॉक्टरांना अपयश आले आणि दिलीप कुमार यांचे उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून दिलीप कुमार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.